आपण कायदा काय म्हटलाय, कामगार कायदा काय म्हणतं, कंत्राटी काम कंत्राटदार कुठं नेमता येतं, कंत्राटी कामगार कुठं नेमता येतं. सर त्याच्यात काय म्हटलंय का जे नियमित स्वरूपाचं काम असेल आणि अखंड स्वरूपाचं काम असेल तिथं तुम्हाला नियमित का कंत्राट कामगार नेमता येणार नाही. मग आता शिक्षण हे नियमित काम नाही आहे, ते 4 दिवस सुट्टी आणि 2 दिवस शाळा असं आहे का? मग कुठे गेला कायदा तुमचा? सगळे नालायक आहे आणि झेंड्याच्या नावाखाली यायचं सगळं चालू आहे. दोन्ही इकडे, एका इकडे हिरवा, दुसऱ्या इकडे निळा, चौथ्या इकडे भगवा, दुसरा कोणतं राहिलं शिल्लक? कायदा तोड तोड तोडवाचा आणि झेंडा घेतल्यानंतर आमचं कोणीच वाईट करू शकत नाही. ह्या ज्या भावना ह्या देशाला खोकला करत आहे.
साहेब, नाशिकमध्ये अंबड आणि MIDC मध्ये 130 कंपन्यांनी अनधिकृत अतिक्रमण केले आहे. संतोष शर्मा वारंवार त्यांची पाठपुरावा करत आहे, मात्र त्यांना यश मिळत नाही.
कंपनीचं अतिक्रमण निघाल का हो? कंपनीचं सरकार आहे ना, अतिक्रमण कसं निघाल? हा, तुमचं अतिक्रमण पानटपरीचं निघू शकते, गोरगरीब राहणाऱ्याचं अतिक्रमण निघू शकतं आणि कंपनीचं अतिक्रमण निघणार या राज्यामध्ये, देशामध्ये? ते तर उलट अधिक जागा मागणार तुम्हाला, ऑथोराईज करून घेईल. माल भेटते ना तिकून, पैसे नाही भेटत. कोणाची अवकात आहे का? कोणी साला मर्द शिल्लक आहे का असा सरकारमध्ये?